तर guys, welcome back to my another vlog. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आवरून कुठे चाललोय. तर भावानो, मी चाललोय Kolhapur ला मंजुळा सोबत. तर मंजुळा म्हणल्यावर तुम्हाला वाटेल की माझी गर्लफ्रेंड आहे की काय, तर तसं काय नाही. मंजुळा म्हणजे आपला Eicher, तिलाच आम्ही प्रेमानं मंजुळा म्हणतोय. तर ह्या गाडीचा नंबर पण 7214 आहे बघा. तर अशा टोटल 4 गाड्या झाल्या आपल्या 7214 नंबरच्या. तर पाहुण्यांची थोडी ओळख करून देतो. तसा ह्यो मामांचा मुलगा पण आहे आणि आपल्या transport चा मॅनेजर पण आहे. सगळं transport चं काम ह्योच हँडल करतोय. मग company त जायच्या अगोदर डिझेल टाकूया म्हटलं. मग एक ॲव्हरेज माणसाचा एक महिन्याचा पगार म्हणजे लय नाही 16,000चं डिझेल टाकलं आणि मग company त गेलो. मग गेल्या गेल्या गाडी भरायला लावली आणि थोडी भूक पण लागली होती म्हणून गाडी भरूपर्यंत आपलं पण पोट भरून घेऊया म्हटलं. मग काय घरातून जेवण आणलं होतं, वांग्याची भाजी, चपाती, बीन्स, डाळीची आमटी आणि स्वीट मध्ये बेसनचं लाडू. गाडी भरूपर्यंत दोघांनी बसून बुकना पाडलो. तोपर्यंत गाडी पण भरली. मग ताडपदरी टाकून रस्सी मारून गाडी पॅक केली.